Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते. आणि आजचा सुंदर आणि नवीन असा नेक्स्ट पार्ट जो काही काल लग्नाच्या व्लॉगचा तुम्ही पाहिला तो सुरू करते, तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर बघा आता जस्ट तुम्ही जी रिएक्शन बघितली, ॲक्च्युली माझं तसंच होत होतं, कारण खूप दिवसातून एक एक जण मला दिसत होतं, त्यामुळे माझ्या तशा रिएक्शन होत्या. आणि आता आम्ही आलोय जेवायला आणि जेवताना सुद्धा नाचतायत मुली, गाणी वाजतायत. तर तर जेवण करून झालं, आम्ही जेवायला गेलो होतो हळदी लागल्यानंतर. जसं की तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये हळदीचं जे काही शूट आहे ते पाहिलं होतं. तर हळदी झाल्यानंतर खूप सारा गॅप होता लग्नामध्ये, तर मग आम्ही जेवण करायला गेलो, कारण ऑलरेडी बरेच जण जेवण झाले होते. आणि रिटर्न आल्यानंतर नवरदेव जो आहे हळद लागल्यानंतर म्हणजे लग्नाच्या आधी मारुतीच्या दर्शनाला जातो, श्रीवर्णाला असं म्हणतात. तर त्यासाठी तिकडे जाऊन रिटर्न आल्यानंतर एक विधी असतो, जो की नवरीच्या ज्या काही आत्या असतात त्यांनी घोडा अडवायचा असतो नवरदेवाचा लग्नाला जाण्याआधी, आणि घोड्याचे पाय धुवायचे असतात, नवरदेवाचं औक्षण करायचं असतं. अशी आमच्याकडे पद्धत असते. आणि ही तुम्ही अल म्हणजे मागच्या माझ्या काही व्लॉग्समध्ये पाहिली असेल इतर. तर खूप छान असं वातावरण होतं, गाणी वगैरे मस्त वाजत होती आणि सगळे खूप एन्जॉय करत होते, नवरीकडचे नवऱ्याकडचे सगळेच, कारण असा निवांतपणा शक्यतो लग्नांमध्ये नसतो.
आज मेरे यार की शादी है, रिश्ता हस्त. आज मेरे यार की शादी है. शुरू शुरू.
नेहमी लग्नांमध्ये गडबड असते आणि गडबड गोंधळात बरेच जणांच्या लग्नांमध्ये एन्जॉय करणं राहून जातं, पण आज या लग्नामध्ये खरंच सगळ्यांनी खूप एन्जॉय केला, कारण नवरदेवाकडचे सगळे खूप छान असे नाचत वाजत गाजत आले होते. खूप भारी वाटलं पाहून, खूप दिवसातून असं दृश्य पाहिलं.
दूर से होती है, करीब से होती है.
तर फायनली ह्यांचं सगळं झाल्यानंतर मग नवरदेव आला हॉलमध्ये जाण्यासाठी. मग तिथे आम्ही ज्या नवरीच्या आत्या होतो, तर आम्ही इथे नवरदेवाच्या घोड्याचे पाय वगैरे धुवून आता नवरदेवाचं औक्षण करत आहोत, जे की तुम्ही स्क्रीनवर पाहताय. ॲक्च्युली मला इथे व्हॉइस ओव्हर करण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण काय करणार, सॉन्ग सुरू होतं कंटिन्यू, तिकडे वऱ्हाड नाचत होतं. तुम्ही जर म्हणजे आता थोड्याच वेळात तो सीनसुद्धा पाहाल पुढे. तर त्यामुळे कसं कॉपीराईटच्या ह्याच्यामुळे मला हे झालं की बाबा नको एवढा वेळ आपण सॉन्ग ठेवायला, म्हणून ते कट करावं लागलं आणि मी इथे व्हॉइस ओव्हर करते. तर आम्ही तिघीजणी आत्या होतो इथे, जी नवरीची सख्खी आत्या आणि आम्ही दोघीजणी असं. तर हे एक विधी असतो आमच्याकडे, आमच्या इकडच्या भागात. तर तुमच्याकडे आणखीन काही वेगळं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमच्याकडे हा विधी असतो का, असेल तर ते सुद्धा सांगा आणि कशा प्रकारे असतो. तर इकडे बघा सगळं फुल ऑन, सगळेच आता सगळेच एकत्रच एन्जॉय करतायत, कारण नवरीकडचे नवऱ्याकडचे सगळेच आहेत आणि इकडे सगळी पाहुणी मंडळी उभे राहिलेत. आणि खरं ना असं सगळं जे काही, आणि ही आपली पहिल्या लग्नातली जोडी बरेचदा दिसतीये आणि त्यांनाही खूप हाऊस वाटत होती व्हिडिओमध्ये येण्याचे. ते सतत मला माझा कॅमेरा ऑन असला की म्हणायचे आम्हाला पण व्हिडिओमध्ये घ्या.
हॅलो हॅलो, दिवाळी पूजनासाठी दोन्हीकडे दिवाळी ताबडतोब स्टेजवर या. मुलीकडचे दिवाळी आणि तालुका पाहुणे
तर इकडे बघा मा तुम्ही आत्ताच्या क्लिपमध्ये बघितलं की मी वरमाय वरबाप त्यांचा पोशाख करून घेतला, थोडासा वेळ भेटला. आणि इकडे ना लग्नाच्या आधीचा जो काही विधी आहे ना तो सुरू आहे इकडे. तर बापू बसलेले आहेत त्याच्यासाठी, एक नवरीकडचे आणि एक नवरदेवाकडचे असे दोघे जण बसलेले आहेत. तर नवरीकडचे बापू बसलेले आहेत.
धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि, मंत्र पुष्प समर्पयामि. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, सर्वे देवे सर्वे देवे ब्राह्मणे ब्राह्मण देवता
बहुत दिनों बाद बिछड़े मिले.
हॅलो, लग्नाला फक्त पाच मिनिटं अवकाश राहिलेला आहे. मुलाच्या मामाने मुलाला व मुलीच्या मामाने मुलीला वेळेत फिरवण्यासाठी गोळा करायचा आहे. लग्नाला फक्त पाच मिनिटं अवकाश राहिलेला आहे.
बालांकार परंपरे करणा घालोनी गोपांगणा वासती नाचती पाहत्या सोन्याचे मडियो मिळे भुजे मुली गोजान भूया सदा मंगल शुभंकर सावधान आभारा बहुमानीय पुण्या माता पित्यांचे करा मित्रांचे तुमच्या तसे आसती ज्येष्ठ जरा वृद्धा पंगुसाय्य मुली मुला विद्या कशी शिकवा हरिशे दृष्टी करा फुलांच्या वरे.
हम्म? आणि त्यांच्या पाशीच आहे का? तर इथे लग्नाच्या अक्षता वगैरे झालेल्या आहेत, म्हणजे लग्नाचे जे काही मेन जो असतं वरमाला वगैरे ते सगळं झाले. आणि आता इथे जे काही बाकीच्या विधी असतात, मंगळसूत्र वगैरे नाही का, आणि धार वगैरे घालणं, तर ते सगळं सुरू आहे इथे. आणि आम्ही एका साईडलाच होतो, तिथे लांबून सगळं पाहत होतो. म्हटलं सगळं ह्यांचं झाल्यानंतर मग आपण पुढे जायचं आणि त्यांना बाय वगैरे करून आम्हाला पुन्हा निघायचंही होतं. तर इकडे सगळं सुरू होतं तोपर्यंत आम्ही आलो बाहेर.
ही बघा आमची मोहित्यांची गँग अशी आहे. <laughs> बघा, नवरा नवरी राहिली बाजूला, इकडे फोटो सेशन सुरू आहे. मला काय माहित नाही बाया. ए अरे रस्त्यावर कशाला? आणि अनिशच म्हणते सोनू सोनू ग म्हणतोय बदलणार आहे रूम. हम्म तिथं कोणच नाही ना आता, सगळी एकटीच आहेत ती आता, दुसरं कोण नाही.
गेलं का नाही?
हम्म आणि यांचं काय एवढी गणितात नसते.
तर अशा प्रकारे सगळे खूप दिवसातून बरेच जण भेटले, खूप छान वाटलं. आणि मग नंतर सगळं लग्नातलं सगळ्या काही गोष्टी झाल्यानंतर मग आम्ही नवरीला बाय बाय केलं आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. फक्त एवढंच वाटलं की मिस्टर पण सोबत पाहिजे होते, म्हणजे आणखीन छान वाटलं असतं, पण असो. तर चला इथेच ब्लॉग एंड होतोय. बाय.